आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सरकारच्या नवीन निर्णयानुसार आता मुलांना त्यांच्या आईवडिलांच्या मालमत्तेवर आपोआप हक्क मिळणार नाही. यासाठी पालकांनी स्वतःहून वारसा हक्क देणे आवश्यक असेल. जमीन किंवा इतर मालमत्तेच्या नोंदीमध्ये यासंदर्भात स्पष्ट उल्लेख असणे गरजेचे ठरेल. पूर्वी आपोआप मिळणारा वारसा हक्क आता पालकांच्या इच्छेवर अवलंबून असेल. या बदलामुळे संपत्तीच्या वाटपात पारदर्शकता वाढेल, मात्र याचा मुलांवर आणि वारसांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला असून या संदर्भात नवीन कायदा जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारचा पालक आणि ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि कल्याण कायदा 2007 राज्यात लागू करण्यात आला आहे. या कायद्याअंतर्गत पालक व ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण केले जाणार आहे. तसेच मालमत्तेशी संबंधित नोंदी अद्ययावत करण्यासाठीही सरकारने पावले उचलली आहेत. नागरिकांना त्यांच्या जमिनीच्या नोंदी स्पष्ट स्वरूपात उपलब्ध होण्यासाठी नवी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. राज्यात हा कायदा 2012पासून लागू आहे, तर 2014मध्ये त्याचे अधिकृत नियम जाहीर करण्यात आले. मात्र या नियमानुसार मालमत्तेसंबंधी काही महत्त्वपूर्ण तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हे नियम तयार करण्यात आले. सरकारने वेळोवेळी आवश्यक बदल करून त्याला अधिक प्रभावी बनवले आहे. या कायद्यामुळे मालमत्ता व्यवस्थापन अधिक पारदर्शक आणि नियमानुसार झाले आहे. जर ज्येष्ठ नागरिकांची योग्य ती काळजी घेतली नाही, तर त्यांना त्यांच्या कायदेशीर हक्काची मालमत्ता मिळवण्यासाठी कारवाई करण्याचा अधिकार आहे. कायद्यानुसार पालकांची काळजी घेतली जात नसेल तर ते आपल्या नावे असलेली मालमत्ता परत घेऊ शकतात. त्यांच्या हक्कांची संरक्षण करण्यासाठी सरकारने विविध नियम लागू केले आहेत. मालमत्तेच्या हस्तांतरणानंतरही पालकांकडे त्यावर हक्क राहतो. जर मुलांनी किंवा इतर वारसांनी त्यांची जबाबदारी पार पाडली नाही, तर ज्येष्ठ नागरिक न्यायालयात जाऊ शकतात.